ए हॅलो, नाराज आहेस? तुला माहित आहे का, काही लोक खास असतात, स्पेशल असतात. तूही खास आहेस. तुला विश्वास नसेल ना, मी तुला खास असण्याची लक्षणं सांगतो. तुला जर एखाद्याला फोन करायचा असेल, काही काम असेल, तू फोन उचललास, नंबर डायल केलास आणि कॉल करणार एवढ्यातच त्याचा जर फोन येतोय तर तू खास आहेस. आता समज तू फोन उचललास, नंबर डायल केलास, कॉल केलासही, समोरच्याने उचलला आणि तो बोलतोय हॅलो, अरे बरं झालं तू फोन केलास, मी तुझ्याच फोनची वाट बघत होतो, असं जर असेल तर तू खास आहेस. समज तू तुझ्या मित्राच्या घरी गेलास आणि तुला बघून मित्राने बोललं, अरे शंभर वर्ष आयुष्य मित्र, आता तुझंच नाव काढलं होतं, असं जर तुझ्यासोबत घडत असेल तर तू खास आहेस. रस्त्यावरून सहज चालत असताना रस्त्या शेजारी खेळणाऱ्या मुलांनी तुझ्याकडे बघून जर स्माईल दिलं ना तर तू खास आहेस. एखाद्याचा चेहरा बघून तू त्याच्या चेहऱ्यावरचं दुःख ओळखत जर असेल तर तू खास आहेस. खूप गर्दी आहे, खूप गोंगाट आहे आणि एवढ्या गर्दी गोंगाटामध्ये सुद्धा तू स्वतःच्या परीने शांतता राखण्याचा जर प्रयत्न करत असशील तर तू खास आहेस. आणि जर रात्री चार साडेचारच्या सुमारास तुला रोज जाग येत असेल ना तर तू खास आहेस. आणि तुला माहित आहे तू खास कोणाचा आहेस? त्या ब्रह्मांडाचा, युनिव्हर्सचा, या नैसर्गिक शक्तीचा खास आहेस. आणि ती तुला जागा करण्याचा प्रयत्न करते, तुझ्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा एवढं लक्षात घे, तुला छोट्या मोठ्या गोष्टीवरून नाराज होण्याची गरज नाही. तू खास आहेस आणि ब्रह्मांडाचा खास आहेस. आता हे तर तुझ्यासोबत बऱ्याच वेळेला झालं असेल, मग मग आता पुढे काय? आता पुढे काय ते मी तुला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक कर, कमेंट कर, शेअर कर, सबस्क्राईब कर.